कुटुंबात पाच व्यक्ती राहत होते, मुकेश आणि त्याची बायको आणि त्याचा लहान मुलगा तसेच मुकेशचे आई-बाबा. मुकेशचे आई-बाबा म्हातारे होते आणि काहीच महिने झाले ते त्याच्याकडे राहायला आले होते. कारण मुकेशची बायको कामाला जायची, त्यांच्या मुलाकडे लक्ष द्यायला कोणीच नव्हते. म्हणून मुकेशने आपल्या आई बाबांना आपल्या घरी बोलवून घेतले होते. मुकेशचे आई बाबा फार चांगल्या स्वभावाचे होते. नेहमी त्यांना आपल्या मुलाची काळजी होती आणि त्यांना आपल्या मुलांना मोठे करण्यासाठी फार कष्ट केले होते. मुलगा सुद्धा आपल्या आई वडिलांवर प्रेम करायचा, पण मुकेशचे काम आजकाल जास्त करून बाहेरचे राहत होते. त्यामुळे मुकेश हवा तसा वेळ घरी देऊ शकत नव्हता. आठवड्यातून कधी एकदा घरी यायचा, तर कधी कधी पंधरा दिवस होऊन सुद्धा घरी येत नव्हता. त्यामुळे मुकेशचा मुलगा नेहमी आपल्या बाबांची आठवण करायचा आणि त्यांना नेहमी फोन करायचा. मुकेशची बायको चांगल्या घराण्यातील मुलगी होती. आता घरचे कामे सर्व जास्त करून मुकेशची आईच सांभाळायची, कारण मुकेशची बायको जॉबला जात असल्यामुळे घरातल्या कामांना जास्त हात लावत नव्हती. तसे तर मुळातच तिला जास्त काम करायला आवडत नव्हते आणि आता तर सासू आल्यामुळे तिला अजूनच काम कमी करावे लागत होते, कारण घरची अनेक कामे मुकेशचे आई करायची. मुकेशने बायकोला सांगितले होते की आपण घरात एक मोलकरीण ठेवून दिले तर बरे होईल. तर मुकेशची बायको म्हणाली की आपल्याला मोलकरीणची आवश्यकता नाही आहे, कारण घरात जास्त कामे नसतात आणि आई आणि मी मिळून कामे करून घेतो, म्हणून मोलकरीणला उगाच पैसे द्यायचा काही उपयोग नाही. एक दिवस मुकेशची बायको आपल्या मैत्रिणीसोबत बाहेर गेली होती. घरी आली तेव्हा तिने बघितली की बरेच काम व्हायचे आहे, म्हणून ती सासूकडे गेली आणि म्हणाली, एवढा वेळ होऊन सुद्धा आज काहीच कामे झाले नाही आणि तुम्ही इथे आराम करत आहात. तुम्हाला कळायला पाहिजे की मी बाहेर गेले होते आणि आता मला भूक लागली आहे, पण बघते तर स्वयंपाक सुद्धा झाला नाही. तसेच ती अनेक शब्द बोलू लागली. मुकेशची आई म्हणाली, मला बरे वाटत नाही म्हणून मी स्वयंपाक केला नाही आणि मला वाटले की तू बाहेर गेली आहे तर लवकर येणार. यावर सून अजूनच सासूवर ओरडली आणि म्हणाली, तुम्हाला नेहमी बरे नसते, पण खरं तर तुम्हाला कामाचा कंटाळा यायला लागला आहे आणि या गोष्टी मला हळूहळू समजायला येत आहे. हे बोलणे ऐकून तर सासूला अजूनच वाईट वाटले आणि ती आपल्या हळूहळू पावलाने किचनमध्ये स्वयंपाकासाठी गेली. आणि मुकेशची बायको खोलीत आपल्या मैत्रिणीसोबत फोनवर बोलत होती आणि म्हणत होती की आत्ताच घरी आले आहे तरी स्वयंपाक झाला नाही. या सर्व गोष्टी मुकेशच्या आईला ऐकू येत होत्या, पण ती आता जास्त काही बोलू शकत नव्हती, कारण एकतर मुलगा पण घरी नव्हता आणि सुनेला काही बोलले तर ती उलटे उत्तर द्यायची आणि सासूलाचे अनेक गोष्टी बोलायची. अनेक दिवस झाले असेच सुरू होते. मुकेशचे बाबांना सुद्धा सर्व गोष्टी समजत होत्या आणि ते नेहमी बोलण्याचा विचार करायचे, पण मुकेशची आई म्हणायची की तुम्ही काही बोलू नका, कारण तुम्ही बोलले तर उगाच आपल्या घरी वाद होईल. मुकेशच्या बाबांना सर्व गोष्टी समजत होत्या, पण आपल्या बायकोमुळे ते सुद्धा शांत होते.
अनेक दिवस असेच चालत होते, पण मुकेश जेव्हा घरी यायचा तेव्हा वातावरण बदलून जायचे. तेव्हा मुकेशची बायको आपल्या सासूच्या कामात मदत करायची आणि जास्त करून तीच काम करत होती. त्यामुळे मुकेशला वाटायचे की घरचे वातावरण फार चांगले आहे आणि माझी बायको आपल्या सासू सासऱ्याची काळजी करते, तसेच त्यांच्याकडे लक्ष पण देते. पण खरे कारण हे आता सुद्धा त्याला माहीत नव्हते. एक दिवस मुकेश आपल्या आई बाबांना म्हणाला की बरेच दिवस झाले तुम्ही इथे आले आहे आणि कुठे गेले पण नाही, म्हणून मी काही दिवसांसाठी तुम्हाला बाहेर पाठवायचा विचार केला आहे. या गोष्टी ऐकल्यानंतर मुकेशची बायको म्हणाली, आईची तब्येत अगोदरच बरोबर नसते आणि तुम्ही त्यांना बाहेर पाठवायचा विचार करता आणि त्याची बाहेर अजून तब्येत खराब झाली तर उगाच त्यांना त्रास होईल, म्हणून त्यांना बाहेर पाठवू नका. पण मुकेशचे बाबा म्हणाले, बेटा बरेच दिवस झाले आमची बाहेर जाण्याची इच्छा आहे. यावर मुकेश म्हणाला, ठीक आहे बाबा, मी तुम्हाला काही दिवसानंतर दर्शनासाठी पाठवत आहे. पण या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर मुकेशची बायको आपल्या सासू सासऱ्यांकडे बघत होती आणि आठ दिवसानंतर मुकेशचे आई बाबा बाहेर गेले. त्यांचे ते काही दिवस फारच आनंदात गेले, कारण त्यांना बोलणारे कोणीच नव्हते आणि ते आपले आयुष्य आनंदात जगत होते. त्या नवरा बायकोचे एकमेकावर फार प्रेम होते आणि मुकेश त्यांचा एकुलता एक मुलगा होता, त्यामुळे त्याच्या आयुष्यात कोणती अडचण नको यायला म्हणून आई बाबा कधीच त्याला जास्त काही गोष्टी सांगत नव्हते आणि नेहमी आपल्या मनात अनेक गोष्टी ठेवायचे. जेव्हा मुकेशचे आई बाबा बाहेरून घरी आले तेव्हा त्यांनी आपल्या नातवासाठी, सुनेसाठी तसेच मुलासाठी काही वस्तू आणल्या होत्या. ते बघून तर मुकेशला फार छान वाटले, कारण आता सुद्धा त्यांच्या मुलाबद्दलचे प्रेम बघून मुकेशला फार आनंद होऊ लागला. नातू सुद्धा फार त्यांच्या अंगावरचा होता, नेहमी आपल्या आजी आजोबा सोबतच राहायचा. कधी कधी तर त्यांच्या खोलीत झोपून जायचा. त्यामुळे मुकेशला छान वाटत होते, कारण त्याला आपल्या आजी आजोबांचे प्रेम मिळत आहे आणि आजी आजोबा सुद्धा त्याच्यावर फार प्रेम करतात. या गोष्टीमुळे मुकेश फार आनंदात दिसायचा. आता मुकेशच्या बायकोला ऑफिसमध्ये काही दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे तिला तर फार छान वाटत होते. ती सकाळी उठून सासऱ्यांना म्हणाली, बाहेरून दूध आणि इतर वस्तू घेऊन या. तर सासरे म्हणाले, लिफ्ट खराब आहे आणि मला एवढा पायऱ्या उतरायला फार त्रास होतो, म्हणून तू आणले तर बरे होईल. यावर सून म्हणाली, दिवसभर तुम्ही घरीच राहता, कुठले काम करत नाही आणि एक काम सांगितले तर तुम्हाला त्रास येतो. तसेच सुनेने अनेक गोष्टी ऐकवल्या. शांतपणे मुकेशचे बाबा फ्लॅटच्या बाहेर पडले आणि दूध तसेच इतर वस्तू आणायला गेले. या सर्व गोष्टी मुकेशची आई ऐकत होती, पण ती सुद्धा काही बोलू शकत नव्हती, कारण तिला पण माहीत होते की मुलगा गेल्यानंतर सुनेचे वागणे बदलून जाते. पण आता मुकेशच्या बायकोचे असे वागणे आपल्या सासू सासरा सोबत नेहमीचे झाले होते आणि त्यांना सुद्धा या गोष्टींची सवय झाली होती.
पण त्यांना वाटायचे की आपले आयुष्य जास्त दिवसाचे नाही आहे, त्यामुळे आपण जर या गोष्टी मुलाला सांगितल्या तर मुलगा उगाच आपल्या बायकोवर रागवेल आणि त्यांच्या आयुष्यात अजून अडचण निर्माण होईल. आणि तसाही मुलगा जास्त करून बाहेर राहतो आणि आपल्याला सुनेसोबतच राहावे लागते, त्यामुळे मुलगा गेल्यानंतर अजूनच त्रास नको व्हायला म्हणून त्या सर्व गोष्टी सहन करत होते. कधीतरी तर गोष्टी थोड्या जास्त पण होत होत्या, तरीसुद्धा ते आता या गोष्टी सहन करून आपले आयुष्य जगत होते. एक दिवस मुकेश आपल्या मुलासोबत खेळत होता. खेळता खेळता तो आपल्या बाबाला म्हणाला की, बाबा मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तर बाबा म्हणाले, बोल ना. तेव्हा मुकेशचा मुलगा म्हणाला, मी जेव्हा मोठा होईल ना तेव्हा मी आईला कुठे बाहेर कामाला जाऊ देणार नाही, तसेच तिला घरीच ठेवेल आणि घरची पूर्ण कामे करायला लावणार. आणि तिने काम केले नाही तर मी तिच्यावर फार रागवेल आणि तिला अनेक गोष्टी ऐकवेल, तेव्हाच ती घरची कामे करेल. मुलाच्या या वेगळ्या गोष्टी ऐकून मुकेशला फारच वेगळे वाटू लागले आणि तो आपल्या मुलाला म्हणाला की, पण तू असे का बरं बोलत आहे? यावर मुकेशचा मुलगा म्हणाला, मी नेहमी बघत राहतो की आई आजी आजोबांना रागवत असते, अनेक गोष्टी सांगत असते आणि त्यांनी जर काम नाही केले तर त्यांना फार रागावते, तसेच अनेक गोष्टी बोलते. त्यामुळे मला वाटते की आजीला फार कामे येत नाही म्हणून आई तिच्या सोबत अशा प्रकारे वागते. मुलाचे हे आगळे वेगळे बोलणे ऐकून मुकेशला काही समजले नाही आणि खरे काय हे जाणण्यासाठी तो आई बाबांच्या खोलीत गेला आणि त्यांना सर्व गोष्टी विचारल्या. मुकेशच्या बाबांनी आपल्या मुलाला सर्व गोष्टी सांगितल्या. मुलाला तर हे ऐकून आश्चर्य वाटले. खरं तर मुकेशच्या बायकोला आई बाबा नको होते, कारण तिला आयुष्य आपल्या मनासारखे जगायचे होते. पण मुकेशमुळे ती काही बोलू शकत नव्हती. पण जेव्हा आई बाबा घरी आले तर त्यांना आपले सासू सासरे न समजता फक्त एक काम करणाऱ्या समजायची आणि त्यांच्याकडून काम करून घ्यायची. जेव्हा मुकेशची बायको घरी आली आणि मुकेशने या सर्व गोष्टी विचारल्या तर ती शांतच होती आणि तिला या सर्व गोष्टी ऐकून धक्का बसला. मुकेश म्हणाला, तुझे पण काही माझ्या आई बाबासोबत वागली ते ऐकून मला फार वाईट वाटले आणि तू केलेल्या गोष्टींचा त्यांना फार त्रास झाला आहे, तरीसुद्धा ते माझ्याकडे बघून तुला काहीच बोलले नाही आणि तुझ्या अनेक गोष्टी सहन केल्या, पण आता मला हे ऐकून फारच वाईट वाटत आहे. म्हणून मी असा विचार केला आहे की तुला जर आपल्या मनासारखे जगायचे असेल तर तू आजपासून जगू शकते, पण माझ्या आई बाबांचा तसेच माझ्या मुलाचा तुझ्यासोबत काही संबंध राहणार नाही. म्हणून तुला जसे जगायचे तू तसे जगू शकते आणि आजपासून तू आमच्यापासून मोकळी आहे. तुला कोणीच कुठल्या कामासाठी रोखणार नाही. तसेच उद्या मी मोलकरीण ठेवतो म्हणजे माझ्या आई बाबांना काही त्रास होणार नाही. या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर मुकेशच्या बायकोला काय करावे काही करत नव्हते. तिला फार मोठा धक्का बसला. आता ती म्हणाली, मला माफ करा, माझ्याने फार मोठी चूक झाली आहे आणि मी वचन देतो की यानंतर या सर्व गोष्टी कधीच घडणार नाही, पण माझ्या मुलापासून मला दूर करू नका.
तसेच तुम्ही जर माझ्यापासून दूर झाले तर मी आयुष्य जगू शकणार नाही. आणि त्या दिवसानंतर मुकेशची बायको कधीच आपल्या सासू सासऱ्यांसोबत तशी वागली नाही. तसेच आता ती खूप काम स्वतःच करते आणि एक मोलकरीण सुद्धा कामाला ठेवली आहे. त्यामुळे त्यांच्या आई बाबांना आता फार आराम मिळत आहे आणि परत एकदा त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण झाला आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.